नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
श्री क्षेत्र देहू येथील साकोरे शिक्षण संस्थेच्या स्कूलच्या प्रांगणात आवारात आणि सह्याद्री सोसायटीच्या परिसरात पावसाचे पाणी आणि ड्रेनेजचे पाणी साचून गुडघ्या इतका डोह आणि चिखल झालेला आहे. हे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि परिसरातील नागरिकांना अत्यंत धोकादायक आणि आरोग्यास अपायकारक आहे. या स्कूलमध्ये सुमारे २६०० विद्यार्थी शिकत असून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मिळून सुमारे 120 जणांचा स्टाफ आहे. या सर्वांना रोज या पाण्यातून जावे लागते. तसेच येथे वीज महावितरणाचा इलेक्ट्रिक बॉक्सही आहे. या बॉक्सलाही पाणी टेकले आहे. हे अत्यंत धोकादायक असून कोणत्याही क्षणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तसेच स्कूलच्या संस्था चालकांनी वेळोवेळी देहूच्या नगरपंचायतीकडे पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अद्याप कोणतीही कायमस्वरूपी कार्यवाही झालेली नाही. तरी संबंधित प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी परिसरातील नागरिकांची, शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची मागणी आहे.
माझं नाव तस्मीन निसार मुजावर आहे. माझ्या दोन मुली इथे शिकतात आहेत. एक ज्युनियर केजीला आणि एक थर्ड स्टँडर्डला आहे. तुम्ही विचार करू शकता, एवढी लहान मुलगी चालू शकत नाही आणि पूर्ण खड्डा असल्यामुळे तिला उचलून पण आम्ही नाही एवढं घेऊ शकत, कारण त्यांचे बॅग्स पण सोबत असतात. तर तुम्ही त्याच्यावरती काहीतरी हे करा, कारण ते ड्रेनेजमुळे ना पाक ते फक्त पावसाचं पाणी नाही, तो गटरचं पण पाणी आहे, त्यामुळे पोरं पण आजारी पडू शकतात. त्यामुळे एवढीच विनंती आहे की हे काम लवकरात लवकर करा, कारण पोरांचं नुकसान होतं, स्कूल त्यांची बुडतीये. ऑनलाईन क्लास होतोय पण पोरांना जसं स्कूलमध्ये होतंय तसं होणार नाहीये. आणि स्कूल आत्ताच नुसतंच चालू झालेली आहे, त्यामुळे पोरांना खूप हे होतं की स्कूलला जायचंय. आता मध्ये सुट्ट्या झाली की परत पोरं हे करणार की आम्हाला स्कूलला जायचं नाही. त्यासाठी तेवढं करून घ्यावी हे नम्र विनंती आहे.
मॅम, मी दीपाली संतोष साकोरे बोलतीये, जगद्गुरु इंग्लिश मीडियम स्कूलची संस्थापक, त्यांची मिसेस आहे मी. इथे ऍक्च्युली सर मॅम ड्रेनेजचं पाणी आहे आणि पावसाचं पाणी पण इथे साठतंय आणि ड्रेनेजचं पण पाणी साठतंय इथे. तर मुलांना भयंकर त्रास होतोय आणि शाळेला जायला हा एकच रस्ता आहे, त्याच्यामुळे स्कूलमध्ये हे घाण पाणी पण पूर्ण स्कूलमध्ये येते आणि थांबलेल्या पाण्यामुळे मुलांना पण खूप त्रास होतोय. आणि शेजारी लाईटची डीपी पण आहे मॅम, त्याला जर पाणी चिकटलं तर मुलांना करंट शॉक लागण्याची पण भीती आहे. तर मला असं वाटतं की ह्याची नगरपंचायतांनी लवकरात लवकर दखल घ्यावी आणि हे काम करून द्यावं.
मॅडम, या संदर्भात तुम्ही काही पत्रव्यवहार केलेला आहे का किंवा त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आहे?
हो, पत्रव्यवहार केलेले आहेत मॅडम. आम्ही नगरपंचायत आता 3 वर्ष झालं आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार करतोय, पण तात्पुरतं कामकाज होतंय त्याचं, तात्पुरती डागडुजी होतीये सगळ्या गोष्टीची. दरवेळेस आम्ही नगरपंचायतीमध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, सगळं त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना दाखवलेलं आहे की काय आहे, काय अवस्था आहे इथली.
नमस्कार मॅडम, मी सौ मीनाक्षी सुनील गाडेकर, जगद्गुरू इंग्लिश मीडियमची मुख्याध्यापिका बोलते. आज 3 वर्ष सातत्यानं पाण्याचा त्रास विद्यार्थ्यांना होतोय, पालकांना होतोय आणि ह्याचा त्रास तर होतोयच. ह्याचा दुसरी गोष्ट अशी की सगळ्या शाळेत पाणी येते आणि विद्यार्थी तिथे शिकतात. मग हा एक प्रकारचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की विद्यार्थ्यांना त्याचा डासाचा त्रास, आजारपण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात. आणि हे करता करता आम्ही शासन प्रशासनाशी बराच वेळा पत्रव्यवहार केला गेलेला आहे आणि ह्या आज थांबण्याचं किंवा सांगण्याचं कारण हेच आहे की ह्याच्यावर लवकरात लवकर प्रशासनावर कारवाई करावी.
मी नंदकुमार गोपाळ काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि विशेष म्हणजे मी शिक्षण कमिटी चेअरमन होतो. रामकृष्ण मोरे ज्यावेळी जिवंत होते 2002 ते 2005 पर्यंत, म्हणजे 2.5 वर्ष मोरे साहेबांचे आम्हाला मिळले. काय हे आमचंही भाग्य आहे. आणि याच्यानंतर आता जगद्गुरूची जी 3 वर्षापासून जे पाणी जे थांबतंय, काय याच्यात कसं आहे, 2 ते 3 लहान लहान मुलं असतात. आता हा कॉर्नर आहे, काय हा कॉर्नर पालक लोक गाड्यावरती येतात किंवा यांच्या गाड्या असतात येताना, जर एखादी गाडी जर स्लिप झाली काय तर त्याच्यानंतर मोठा ऍक्सिडेंट होण्याची भीती आहे. तर मी नगरपंचायतीला परवा असं फोन करून सांगितलं की आपल्याला कुंडमाळासारखे हे केल्यानंतर आपण त्याच्यावर सोल्युशन काढणार का काय म्हणलं काय. आणि म्हणलं दुसरं अशी गोष्ट आहे, काल आपल्या नगरपंचायतीसमोर जे इलेक्ट्रिकचं जे हे डीपी आहे त्या डीपीला करंट येत होता. आमच्या भागाची लाईट गेल्यामुळे मी तक्रार करायला गेलो तर ते म्हणले असं असं झालेलं आहे. त्यांना म्हणलं हाच प्रॉब्लेम जगद्गुरूमध्ये सुद्धा आहे. काय तिथे एक डीपी आहे, ती जर आली तर हे लहान मुलांनी करायचं काय म्हणलं, इथं मोठी माणसं होतील पण या लहान मुलांनी करायचं काय काय. तर नगरपंचायतीने जितक्या लवकर ऍक्शनने होईल तेवढं पाव. आता आम्ही त्यांच्यावर चोकअप पाहत होतो शेवटच्या ह्याच्यापासून चेंबर पासून, तर पुष्पक हॉटेलच्या तिथं आम्हाला चोकअप सापडलं काय, पण ते पाईप आहेत लहान. आता हे म्हणलं ते मान्य आहे, तुम्ही नंतर मोठे पाईप घालून ते लाईन पूर्ण करा, पण सध्या सोल्युशन करा याच्यावरती काय. कारण तिथनं पुढे चोकअप आहे इकडं, पुष्पक हॉटेलच्या पुढे चोकअप आहे, तिथनं चोकअप निघाल्याशिवाय हे पाणी काय खाली जाणार नाही तिकडं काय. असे त्यांना आम्ही त्यांच्या कामगारांना सुद्धा विनंती केली, त्यांच्या नगराध्यक्षांना सांगितलं आणि त्याच्या आता या भागातले नगरसेवक आहे त्यांचे पती विशाल काळोखे त्यांचा पण आता आम्ही बोललो काय, त्यांना पण सांगितलं. तरी त्यांनी नगरपंचायतीने जितक्या लवकरात लवकर हा हे पाणी काढता येईल तेवढं काढावं, नाही तर आपल्याला का कुंडमाळासारखे प्रकरण होऊन द्यायचं नाही. हे आपण फक्त नगरपंचायतीने लक्ष ठेवावी हेच आमचे.
नाम मिंटू यादव है. मेरा दुकान इधर 3 साल से है. यहाँ पे पूरा गटर का पानी ऊपर से बहता है. मेरे 2 बच्चे हैं जगत गुरु स्कूल में, एक 6 स्टैंडर्ड में है, एक थर्ड में है. दोनों को बहुत तकलीफ होता है छोड़ने में. पानी पूरा गटर का ऊपर ऊपर ही निकलता है.
आम्हाला शाळेमध्ये यायचं असतं, टायमिंग असतं आणि येताना इथं पाणी पूर्ण साठलेलं असतं गटराचं पण, आणि त्याच्यामध्ये तिथं ड्रेनेट आहे ते पण समजत नाहीये नक्की कुठे आहे ते. त्यामुळे 2 वेळा माझी गाडी अडकून मी तिथे त्या पाण्यामध्ये पडलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.